चंद्रपूर शहरातील टिळक मैदानावर भाजी विक्रेत्यांनी केलेले अतिक्रमण आज महानगरपालिकेच्या वतीने काढण्यात आले आहे. टिळक मैदानावर भाजी विक्रेत्यांसाठी मनपातर्फे गाळे तयार करण्यात आले आहेत. मात्र भाजी विक्रेते गाळ्यांचा वापर न करता मोकळ्या जागेत आपला व्यवसाय करीत होते. त्यामुळे भाजी खरेदीसाठी येणाऱ्या ग्राहकांना अडचणींचा सामना करावा लागत होता. त्यामुळे महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त धनंजय सरनाईक यांनी आयुक्त व महापौरांच्या आदेशानुसार टिळक मैदानावरील अतिक्रमण काढून भाजी विक्रेत्यांना गाळ्यांचा वापर करून तिथे आपली दुकाने लावावी असे आवाहन केले.
आज मनपातर्फे टिळक मैदान येथे भाजीवाले ज्या टिळक मैदानात बसतायत काही वर्षांपासून, त्यांच्यासाठी आपण मनपातर्फेच चांगल्या गाळे, कवर्ड गाळ्यांची सुविधा केलेली होती, परंतु त्याचा वापर भाजीधारकांकडून करण्यात येत नव्हता. म्हणून काल माननीय आयुक्त आणि माननीय महापौर या दोघांनी पण या सगळ्या परिस्थितीची पाहणी केली. याच्यामुळे होणारे सॅनिटेशनचे प्रॉब्लेम हे सगळे लक्षात घेता ह्या सर्व भाजीधारकांना आपण त्या बांधलेल्या गाळ्यांमध्ये ज्याचा वापर आपण करत नाही आहे तिथे शिफ्ट केलेला आहे आणि अशा तर अशा प्रकारे आपण एक अतिक्रमणाची एक कारवाई आज तिथे कर करण्यात आलेली आहे.
तर दुसरीकडे टिळक मैदानावरील भाजी विक्रेत्यांनी या आवाहनाला विरोध केला असून जोपर्यंत गाळे स्वच्छ करून देणार नाही तसेच गाळे समान करून देण्यात येणार नाही तोपर्यंत आम्ही गाळ्यांचा वापर करणार नाही असा पवित्रा घेतल्याने काही काळ गोंधळ निर्माण झाला होता. या गाळ्यांमध्ये कोणत्याही प्रकारची स्वच्छता नाही, तसेच घाणीचे व दुर्गंधीचे साम्राज्य इथे पसरलेले आहे. त्यामुळे विक्रेत्यांसोबतच ग्राहकांना सुद्धा त्याचा त्रास होणार. त्यामुळे आधी गाळे व्यवस्थित करून द्या, नंतरच आम्ही गाळ्यामध्ये आपली दुकाने लावू असे भाजी विक्रेत्यांनी बोलताना सांगितले आहे.
आम्हाला एक जागा नाही बसायला. ज्याच्या दुकानाच्या समोर आम्ही बसतो ते लोक रात्री देऊन आमच्या टोपलेले लाता मारते, तरी बी आम्ही काही म्हणू नाही शकत. ते लोक जागा खोल्या पण आहे ना, खाली जागावर पण बसते, त्यांचीच दादागिरी चालते. आम्हाला खाली जागा पण नाही ना, आम्हाला बसायला खोल्या पण नाही. काहीतरी आता पंधरा सोळा वर्षापासून आम्ही बसत आहोत. आमचा काहीतरी निर्णय लावा, त्याच्यानंतरच आम्ही अंदर बसायला तयार आहोत.
आम्ही बसू. पूर्ण क्लिअर करून देणार तर बसणार, नाही तर बसणार नाही.
कोणी लोक कोणी लोक आम्हाला खोलीवर बसू देत नाही, नाही आम्हाला नगर परिषदच्या जागेवर बसू देत नाही. बसलो बी तरी येऊन लाताना आमचे टोपले फेकते. काही काही आम्हाला गंदे गंदे बोलते लोक आम्हाला, कारण आम्हाला जागा नाही आहे.
सगळं सुविधा करून द्या. हे गंदगिरी आहे इथंसा, हा पूर्ण लेवल जागा करून द्या. तिथं बसलो तिथं गिरायक, ह्या झोपड्यात बसलो तर गिरायक होईल का? मग पूर्ण लेवल केली म्हणजे सगळे गिरायक इकडे बसते, सगळे कॅन्डिडेट इथं बसते.
इथे प्रत्येकांना गाळे भेटलेले आहे, काही लोकांना भेटला आहे, काही लोकांना नाही भेटला आहे. प्रश्न असा आहे का ज्यांना भेटले आहे ते येऊन बसतात आणि ज्यांना नाही आहे ते कसे बसणार, हा एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट एक अशी आहे का गाडे गाडे भेटणारा भेटून जाते, पण ज्यांना नाही भेटत त्यांना नाही भेटत, ठीक आहे. दुसरी गोष्ट, आमचं असं मत आहे का हे गाडे totally totally clear and clean करून इथे प्रत्यक्षात चांगले एक मंडई उभी करावी.